आई, ए आई, अगं मला जगायचंय ग, मला हे सुंदर जग पाहायचंय. मला मारू नकोस ग आई, मला मारू नकोस. अगं मी बोलते, तुझी परी. परीच म्हणतेस ना मला? अगं कोणी कुणाच्या आयुष्यात असं उगाच येत नसतं ग, काहीतरी ऋणानुबंध असतात. तसेच आहेत का ग तुझे आणि माझे ऋणानुबंध, की ज्यामुळे आपण भेटलो आणि दुरावलोही? सांग ना ग आई. कालच तुझं आणि बाबांचं बोलणं ऐकलं, चोरून पोटातच. विशेषतः आजी आजोबांची इच्छा नाहीये मला जन्माला घालायची, हो ना? सांग ना आई. बाबा, ओ बाबा, तुम्हाला तर आवडतं ना लेक माझी लाडकी म्हणायला? आणि पोर तर बाबांची लाडकी असतात ना? सांगा ना बाबा, मग का घेऊन गेलात तुम्ही आईला दवाखान्यात? किती मोठमोठी मशीन्स होती तिथे, किती छान दिसत होती ना मी त्यामध्ये. सांगा ना बाबा. आजी, ए आजी, तू का दिलंस ग ते औषध आईला? खूप कडू होतं ग ते, मला खूप वेदना होत होत्या. सांग ना आजी. अगं तू पण एक मुलगी आहेस ना, मग माझं स्वागत तू नाही करणार तर आणि कोण करणार? सांग ना आजी. अगं असं देत जाऊ नकोस ग, मला खूप वेदना होत होत्या. आई, अगं तू का घेतलंस ग ते औषध? असं घेत जाऊ नकोस ग. मी एक मुलगी, एक पत्नी, एक बहीण, तर एक आई, तर मला गर्भातच मारण्याची का ग घाई? मला तुझी कोंडी समजते, तुझी घुसमट समजते, पण मी तुला अजिबात त्रास होऊ देणार नाही. मी ताईचे जुने कपडे वापरेन, खूप शिकेन, शाळेत जाईन, ताईचे जुनी कपडे सुद्धा वापरेन आणि ताईचे जुने खेळभांडी सुद्धा खेळेन, खूप शिकेन आणि शिकून माझ्या हुंड्याची तयारी मीच करेन. बाबांना सुद्धा अजिबात त्रास होऊ देणार नाही. आज तू दवाखान्यात जाणार बाबांना घेऊन आणि मला काढून टाकणार, याचं दुःख मानू की माझी आणि तुझी काही क्षणापुरती भेट होणार याचा आनंद मानू? सांग ना आई, सांग ना.
नुसत्या स्त्री भ्रूण हत्या थांबवून काय होणार आहे? मुलींच्या संरक्षणाची जबाबदारी कोण घेणार? हा लढा माझा, माझ्या अस्तित्वाशी. अगं, आपली आत्मशक्ती हाच आपला अलंकार. चला तर मोडून टाकूया ही अन्यायाची, अत्याचाराची बंधनं. काढून टाकूयात आपल्या अंगावरील अलंकाराचा, म्हणजेच बंधनाचा साज. ऐक मुली तुला सांगते, ऐक मुली तुला सांगते, पिंजऱ्यात आता फडफडू नकोस. ऐक मुली तुला सांगते, पिंजऱ्यात आता फडफडू नकोस. पेटून उठ तू रडू नकोस, पेटून उठ तू रडू नकोस. घातल्या बांगड्या माणुसकीने, घातल्या बांगड्या माणुसकीने, मदतीसाठी तू ओरडू नकोस. घातल्या बांगड्या माणुसकीने, मदतीसाठी तू ओरडू नकोस. ऐक मुली तुला सांगते, पिंजऱ्यात आता फडफडू नकोस. पेटून उठ तू रडू नकोस, पेटून उठ तू रडू नकोस.